नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सतीश काळुशे, लक्ष करिअर अकॅडमी साखरखेर्डा या युट्यूब चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत करतो. चला बघूया आपण समोरील उदाहरण. चला मित्रांनो, संख्या या टॉपिक वरील पहिलं गणित, क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज सोडवायचं कसं बघा. याचं सूत्र आहे यन कंसात यन अधिक एक कंस पूर्ण आणि भागीला दोन. लक्षात ठेवा, यन म्हणजे काय? शेवटची संख्या. मग सोळा कंसामध्ये सोळा अधिक एक कंस पूर्ण आणि भागिले किती हो? दोन. आता काय करायचं माहिती का? सोळा गुणिला सोळा ने किती? सतरा भागिले दोन. बे एक बे, बे आठी किती? बे आठी सोळा. आता फक्त सतरा गुणिला आठ करायचं. येणार उत्तर किती येणार आहे आपलं? एकशे छत्तीस. चला समोरील गणित. चला, प्रश्न सेम आहे, क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज आहे. मागच्या उदाहरणामध्ये छोटी संख्या होती, आता या ठिकाणी मोठी संख्या आली. आपण तुम्हाला सूत्र सांगितलेलं आहे, सूत्र लक्षात ठेवा. काय करायचं फक्त शहाण्णव कंसामध्ये शहाण्णव अधिक एक कंस पूर्ण आणि भागिले दोन एवढंच करायचं. नंतर काय करायचं हो? शहाण्णव गुणिला सत्त्याण्णव आणि भागिले किती? दोन. आता बे एक बे, बे चूक किती? आठ, उरला एक, बे आठी सोळा. आता फक्त सत्त्याण्णव गुणिला किती करायचं आपल्याला? अठ्ठेचाळीस. मग करून घ्या, सत्त्याण्णव गुणिला किती हो? अठ्ठेचाळीस. मग आठी साती छप्पन, छप्पनशी सहा, डोक्यावर पाच, आठ नऊ बहात्तर, बहात्तर आणि पाच किती? सत्याहत्तर. मग आता इथं झिरो द्या. मग आता किती? सात चूक अठ्ठावीस किंवा चार सात अठ्ठावीस, अठ्ठावीसशी आठ, डोक्यावर किती? दोन. चार नऊ छत्तीस आणि दोन किती हो? अडोतीस. आता यांची बेरीज करून घ्या. सहाशे सहा, सात आणि आठ किती? पंधरा, डोक्यावर एक, सात आणि आठ पंधरा, पंधरा ने किती? सोळा, डोक्यावर एक, तीन आणि एक किती? चार. म्हणून आपलं येणार उत्तर किती? चार हजार सहाशे छप्पन. चला बघू समोरील उदाहरण. आता याच्यामध्ये काय आहे? क्रमवार संख्या आहे, पण क्रमवार घनाची बेरीज विचारली. मग आता सोडवायचं कसं बघा. काय आहे हो? शेवटची संख्या किती? नऊ. म्हणून नऊ गुणिले याच्या समोरील संख्या कोणती? दहा, आणि भागाकारामध्ये दोन. आता शेवटच्या क्षणी फक्त यांचा नंतर वर्ग घ्यायचा. मग आता बे एक बे, बे पंच किती? दहा, पाच एक पाच, पाच नम किती? पंचेचाळीस. मग पंचेचाळीसचा वर्ग काढायचा आता. मग ज्याला वर्ग माहित नाही, संख्या मोठी आहे, त्यानं करायचं काय? सीधा गुणाकार करून टाकायचा. मग पंचेचाळीस गुणिला पंचेचाळीस, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस ही पाच, डोक्यावर किती हो? दोन. पाच एक वीस आणि दोन किती? बावीस. या ठिकाणी झिरो घ्यावा लागन. मग चार पंच वीस, वीसाशी झिरो, डोक्यावर किती आले परत? दोन आले. चार चौक सोळा, दोन किती? अठरा. म्हणून आपलं येणार उत्तर किती? पाचाशी पाच, दोनाशी दोन, आठ दोन दहा, डोक्यावर एक. आपलं उत्तर आलं दोन हजार पंचवीस. चला समोरचं बघू. आता जे आपलं हे उदाहरण आहे हे क्रमवार आहे, पण काय आहे? क्रमवार वर्गाची बेरीज. सोडवायचं कसं? नीट लक्ष द्या. शेवटची संख्या किती आहे हो? नऊ. म्हणून नऊ गुणिला नऊच्या समोरील संख्या कोणती? दहा. मग नऊ गुणिला दहा झाल्याच्या नंतर समोर गुणाकारामध्ये फक्त या दोन संख्येची बेरीज घ्यायची. मग दहा नऊ किती? एकोणावीस. आणि भागाकारामध्ये सहा घ्यायचे. तुम्ही म्हणसाल सहा कसे आले? ते त्याचं सूत्र आहे. मग तीन दोन्ही किती? सहा. तीन त्रे किती हो? नऊ. आता किती राहिलं? तीन गुणिला दहा गुणिला एकोणावीस, भागाकारामध्ये किती? दोन. बे एक बे, बे पंच किती? दहा. आता कसं सोडवायचं? एकोणावीस एक एकोणावीस, एकोणावीस पाच किती? पंच्याण्णव. आणि पंच्याण्णव गुणिला तीन करायचं. पाच त्रे किती? पंधरा. डोक्यावर एक. तीन नाम किती? सत्तावीस. सत्तावीस आणि एक किती? अठ्ठावीस. म्हणून आपलं येणारं उत्तर किती? दोनशे पंच्याऐंशी. चला समोरील उदाहरण बघू आपण. मित्रांनो, प्रश्न सेम आहे, तुम्हाला सांगितलंय सोडवायचं कसं. काय आहे? एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन प्लस शेवटच्या क्षणी डॉट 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 आणि सहाचा घन. काय करायचं सांगितलं फक्त घन जर विचारला तर सहा गुणिला समोरील संख्या कोणती? सात, भागाकारामध्ये दोन, आणि नंतर फक्त येणारं जे उत्तर आहे त्याचा वर्ग घ्यायचा. मग काय करायचं हो नंतर याचा वर्ग घेऊन टाकायचा. बे एक बे, बे त्रिक किती? सहा. सात त्रिक किती? एकवीस. मग आता एकवीस चा वर्ग घ्यायचा आपण. मग एकवीस चा वर्ग किती? चारशे एक्केचाळीस. चला मित्रांनो, बाकीचा आपण उद्याच्या टॉपिक मध्ये बघू. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.